नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज या भागामध्ये आपण नवीन काहीतरी शिकणार आहोत. तुम्हा सगळ्यांना आज उत्सुकता असेल की शिंदे सर काय शिकवणार आहेत. बघा, आज आपल्याला पाहायचंय आयताचं क्षेत्रफळ. बघा, आता आयत आपण बघितलं, त्यालाच रेक्टँगल म्हटलं जातं, क्षेत्रफळाला एरिया म्हटलं जातं, AREA OF RECTANGLE म्हटलं जातं. आता या ठिकाणी एक आयत काढतो तुमच्या समोर. या ठिकाणी याला आयत म्हणायचं, बरोबर. आपण आयत परिमिती बघितली होती आपण या ठिकाणी. हा आयत, आयताची प्रॉपर्टी, गुणधर्म आपल्याला माहिती आहे. आयताचे सम्मुख बाजू काय असतात? एकरूप असतात. ते परिमितीमध्ये बघितलं. पण आज आपल्याला काय काढायचंय तर आयताचं क्षेत्रफळ काढायचंय. या ठिकाणी चार उदाहरणं घ्यायची. लांबी, लांबीलाच लेंथ म्हटलं जातं, 5 सेंटीमीटर. रुंदी, रुंदीला ब्रीथ म्हटलं जातं, 3 सेंटीमीटर. या प्रकारची आपण चार गणित या ठिकाणी आपण घेतलेले आहेत. आता पहिल्या गणितापासून आपल्याला सुरुवात करायची आहे की आयताचं क्षेत्रफळ आज काढायचं कसं हेच आपण शिकणार आहोत. मग सूत्र आहे त्याला, प्रत्येक गोष्टीला काय असतं? सूत्र असतं. या ठिकाणी आयताचे क्षेत्रफळ बरोबर काय? लांबी गुणिले रुंदी, लांबी गुणिले रुंदी असं हे काय सूत्र आहे, लक्षात घ्या, पाठ करायचं. काय सूत्र आहे मला सांगा बरं? आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी. त्यालाच आपण दुसऱ्या भाषेमध्ये म्हणजेच इंग्रजीमध्ये काय म्हणू शकतो? AREA OF RECTANGLE is equal to length into breadth, length into breadth म्हटलं जातं. मग आता आयताचं क्षेत्रफळ काढायचंय, बरोबर खाली बरोबर चिन्ह. पहिल्या गणिताकडे जर बघितलं तर लांबीला काय म्हणलं? एल मानलेलं आहे, हे नीट लक्षात घ्या. मग मी लांबीच्या जागेवर एल मांडू शकतो. रुंदीला आपण बी म्हणलेलं आहे, मग तिथं बी ब्रीथ म्हणू शकतो. आता लांबी, पहिल्या गणितात लांबी काय सांगितली आपल्याला? 5 सेंटीमीटर गुणिले रुंदी किती सांगितली तर रुंदी आपल्याला 3 सेंटीमीटर सांगितली. गुणाकार करायचा यांचा, 5 त्रिक 15. आता आपण परिमिती बघितलं, परिमितीमध्ये काय देत होतो आपण? सेंटीमीटर आहे तसं देत होतो. पण आता या ठिकाणी काय सेंटीमीटर द्यायचं नाही, त्याला म्हणायचं आता एकक काय? सेंटीमीटर, चौरस सेंटीमीटर त्याला म्हटलं जातं, त्याला स्क्वेअर सेंटीमीटर म्हटलं जातं. सेंटीमीटरचा वर्ग म्हणा कुठल्याही. बघा, आता पहिलं गणित तुमच्या लक्षात आलं असेल. बघा, आता दुसरं गणित आपण या ठिकाणी पाहूया. दुसरं गणित घेतलं, सूत्र आहे तेच आहे, फक्त आपण आकडे बदलूया. काय या ठिकाणी सूत्र? तर एरिया of rectangle is equal to length into breadth. सूत्र तेच आहे, हे वरचं मराठीत, हे इंग्लिशमध्ये आहे ना, एकदम सोपं आहे. बघा आता दुसऱ्या गणितात काय दिलंय? लांबी 10 दिली, मग लांबीच्या खाली लांबी लिहिली. रुंदी किती आहे? रुंदी 5 आहे. दोघांचा गुणाकार करायचा. 10 पंचे, 10 पंचे 50, 50 सेंटीमीटर स्क्वेअर. झालं गणित आपलं. किती सोपं आहे. अजून नाही लक्षात आलं? बर, अजून तिसरं गणित काय आहे? तिसरं गणित बघा. तिसऱ्या गणितात काय सांगितलंय? लांबी 8 सेंटीमीटर, रुंदी किती सांगितली? 3 सेंटीमीटर. गुणाकार करायचा, 8 त्रिक 24 सेंटीमीटर स्क्वेअर. येतंय लक्षात? सूत्र बऱ्याच जणांचं पाठ झालेलं दिसतंय. आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी. Area of rectangle is equal to length into breadth. आता यातलं शेवटचं गणित आपलं आहे. काय गणित आहे? लांबी दिली आपल्याला 10, रुंदी दिली 4, दोघांचा गुणाकार करायचा. 10 चौक 40 चौरस सेंटीमीटर किंवा सेमीवाले त्याला सेंटीमीटर स्क्वेअर लिहू शकता. काय म्हणता? तुम्हाला एक गणित सांगायचंय, सांगा बरं, सांगा. लांबी किती? 12. Very good. रुंदी 5. बर, 5. बघा, या दोघांचा गुणाकार करायचा. 12 पंचे 60 सेंटीमीटर स्क्वेअर. किती सोपं आहे. आज आपण या भागामध्ये आपण पाहिलं आयताचं क्षेत्रफळ कसं काढतात. सूत्र पाठ करा. सूत्र पाठ असल्याशिवाय तुम्हाला गणित सोडवता येणार नाही. चला, आजचा भाग कळला असेल. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन भागात. नमस्कार.